जरा. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत असू दे. हे दिसत नाही का काय? मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन काय असं दिसतंय. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आवाज येत नाही? बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत असू दे. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब, कमेंट करा. मित्रांनो, बाळूमामाचा नावाने चांगलं असा जय झाला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, ठीक आहे मित्रांनो, बाळूमामाच्या यात्रेला कधी आलता का? कमेंट करून सांगावे. यात्रेला कोण कोण आलं होतं आदमापूर या गावी? जो कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, जेणेकरून आपला चॅनल जे बाळूमामाची जे सर्व काही माहिती असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत असू दे. जो कोणी चॅनल नवीन आहे त्यांनी चॅनलला लाईक करावे, सबस्क्राईब करावे, जेणेकरून बाळूमामाची सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, आदमापूर या गावी येऊन तुम्ही बाळूमामाचं दर्शन घेऊ शकताय. कधी पण या, तिथं मी तुम्हाला भेटेन. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर निसंकोचपणे भक्ती विश्वास ठेवा मित्रांनो. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला कधीच उरणार नाही. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. आयुष्यात परिस्थितीला लागण्याची नजर कष्टाने काढावी. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतका उत्तम मार्ग नाही. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो मित्रांनो. बाळूमामांचे विचार आहे ते लक्षात ठेवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला मित्रांनो, जो कोणी नवीन आहे त्यांनी. ठीक आहे मित्रांनो, बाळूमामा म्हणतात फक्त समाधान शोधा, समस्या तर आयुष्यभर सुटणार नाहीत. स्वप्न पाहिल्यानंतर जगता आलं की कोणताही मार्ग सापडतो मित्रांनो. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. कोणतेही कारण असो, रागावू नये, चिडू नका मित्रांनो, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांती सुख तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे सामर्थ्य फक्त बाळूमामांच्याकडेच आहे. नमस्कार मित्रांनो, लाईव्हला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलंच लिहा. जो कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, सपोर्ट करा. आणि आदमापूर या गावी बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही सर्व तिथे येऊ शकता आहे. तुम्हाला बाळूमामांचे दर्शनसुद्धा मिळेल. ठीक आहे, नमस्कार सर्वांना. आपले परावे स्वार्थ सांभाळावे, जेवे झाडे उभी ना जळती, तेव मीही असे निश्चिती. सांभाळा माझी रीती घातली जी. नेमे करावा भंडारा, जेथे उच्च नीचा या नारा, एक पंगती परमेश्वरा आळवावे. हिंदू तैसे यावन, श्रीमंत तैसे दीन, मत तैसे बुद्धिमान देवाचे. कोणी वैद्य उना म्हणे, कोणी वारा घाली मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, जो कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करावे, जेणेकरून बाळूमामाचे दर्शन, बाळूमामाचे सर्व पाठ तुमच्यापर्यंत पोचतील. कमेंटमध्ये फक्त बाळूमामाच्या नावानं चांग भलं असाच मेसेज करा मित्रांनो.
कित्येक सहस्त्र भक्तगण अखेर वंदिनी चरण. अंतरी दुःख दारुण वियोगाचे. मम माझे ऐका पुढारी. असंबत दुःख भरे, दुःख भरे प्रजन हळूहळू भुरभुरे. अभिषेकी. मग मामांनी जे योजले ती जागा निश्चित केली. दिंडी तेथे थांबली समाधी करिता. दुसरे डोळे मुखी कांती पूर्वाभिमुखी बसविती विवरारी. मित्रांनो, कमेंट कोणाचे येईन झालेत, कमेंट करून फक्त बाळूमामाच्या नावानं चांग भलं असा मेसेज करावा. घेणे नाही देणे नाही सांभाळिले प्राणी विचारे, गांजिलिया दिले या रे नाना परी. जे गेले ते असे माझे, असे जे लोकांजिके परस्त्री परधन लाजे समर्थ तिची. हे कैसे भलते भजन देव पशु पक्षी जन, तयाचे दुःख जतन भजन तोची. हेची मामांचे सांगणे तैसे असावे वागणे तोची पूजन करणे. मित्रांनो, लाईक, कमेंट, शेअर, सपोर्ट करा चॅनलला. तेथे मरगुबाईच्या मंदिरी वसती भले अरवेरी मामा गंभीर आजारी. पसरे वार्ता, कोणी वैद्य आणा म्हणे, कोणी वारा घाली, कोणी विंचने स्पुंदे, कोणी स्पुंदे म्हणे गाणे आळवणीचे. परी मामांनी घेता सेवा, शिवी देती उच्चारावा, जवळी जावे ऐसा धजवा कोणा लागे. बाह्य एकटे एकटे तया गमनेनासे झाले, स्फुरणे जन्मा घातले विश्वच आहे. नमस्कार मित्रांनो, बाळूमामांची सर्व माहिती तुम्हाला सांगत आहे. या लाईव्ह येण्याचा महत्त्वाचा मुद्दा तोच आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा. दिवसा पाही जाई राती, मामा गंगूमध्ये राहती, अवध्य एकाची खंता पिगेचागी. उसरे डोळे मामांची जी योजले ती जागा निश्चिती केली विवरावरी. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून मी देण्याचं काम करत आहे.
ठीक आहे. परी मामांचा भंडारा टाकता लागे सारा, आनंद होई खांडेकर तळतळी गेली. मोकाकी तुल्लूर गाव, तेथे देसाई मोठे राव, परी दया धर्मांचे नाव ठावे नाही. तयांची मोठी रोजी, परी जळे ना कधी भिजे, पी म्हणून विहिरी काढू म्हणती. मामा म्हणती तुझिया भावा, मग मामा देयासा सांगती तेथे पाणी आहे. निश्चिती जाव उत्सहे खोदती भरे पाणी. मित्रांनो, आदमापूर या गावी तुम्ही यावे, मामांचं दर्शन घ्यावे. दर्शन मी तुम्हाला तर देतच आहे लाईव्हला येऊन. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो. काय बाळा, हा जावा तिथं बसा, साईडला बसा, साईडला बसा, मार खाचीला आले खाते आता मार. परिदया धर्माचे नाव ठावे नाही. या बैल जीवन भारी, कैली पोटांची चातरी, तो हे आपुले परी पुण्यवंत. ऐसे संतांची रीती, भाग्य देऊनी समजाविती, भावी बुडे तयासी काढती कृपा बळे. मानवा असे बोला, तिकडं बसा, जावा तिकडं, मार खाते आता, खाते आता मार तुम्ही. दुःख तयाचे ना जाणे कोणी एक, परिमाता जैसी संता, जीव भेद तो लपतो दुखाये. मी ज्ञानाच्या संतांनी जा तिकडे जा, खातील मार बघ आता मला. आई आता मार खाते बघ. आनंद होई खांडेकर तळतळी गेली, मामांचे बांधिले भंडारा टाकता लागे सारा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. कमेंटमध्ये टाका बाळूमामाच्या नावानं चांग भलं, असाच मेसेज येऊ दे आपल्या कमेंटला. ठीक आहे. ह्या विज्ञान युगाच्या काळी कार्य करण्याच्या मेली जे कांकळे, तया प्रचंड असे आवका, आकर्षक असे युवका, प्रत्यक्ष कळे जे का तेची सत्य. हा विचार खरा, भावड्या नाही वारा, प्रयत्न करिता पुरा जीवन उजळे. मित्रांनो, बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा मित्रांनो.
त्या तत्वाचे सत्तेवरी असे विज्ञानाचे हुबारी, अनंत ब्रह्मांडे ती सारी म्हणा लागे. मग म्हणती अरे शिनगाण्या, बकरिया घेई साऱ्या, क्षण विचारू कराव्या वेळ नाही. मग नदींची या पानिया मामा लपवितो लावितो पाया, ते लगेच लागिया उत्तराया. फारशी जिथे तव नावाडी पडे चरणी, म्हणे कैसे माझी करणी, तुम्ही तरी देवावाणी छेडिले मिया. मामा करीते हिशोब चुकता वारी बक्षिसी मोठी देता, म्हणती नीट करी या हाता. 20वा अध्याय पूर्ण. तया प्रचंड असे आवका. जे धरितो मामांचे चरण, परीक्षा होती उत्तीर्ण, हवे ते मिळे ठिकाण चाकरीचे. ऐसा मामा परोपकारी. मित्रांनो, ऐसा मामा परोपकारी, परीक्षा होती उत्तीर्ण, आपणा येन भगोनी परी, लेणे धोतर अन्न भाकरी साधी सुधी. परी एकेकाळी खाई म्हणती आंबोळी बळवंत पाटलांचे रावळी मेतक्यासी. ते आश्चर्यचेनी झांजी दूध काही सांडती, मामांसी आपले आवडी आंबोळी सवे. मित्रांनो, कमेंट करावे चॅनलला, बाळूमामाचे दर्शन घ्यावे लाईव्हमध्ये. त्यासाठीच मी लाईव्हला आलेलो आहे. लाईव्हमध्ये येण्याचं महत्त्वाचं कारण तेच आहे की बाळूमामाचं दर्शन तुम्हाला भेटावे या लाईव्हच्या माध्यमातून. असो जेथे मांसाहार मामा ते टाकीती घर, परी भंडारा देती आधार उत्कर्षा लागी. विष्णूची शेती थोडी पीक नसे रेताडी, विषप्रयोगी मरणाद्वारी पाटवी पाहती. परी मामा तया ते सांगती, जेवी न कळना सांगती, आग्रहा कितीही करीजी. चांगभलं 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 चांगभलं. श्री सद्गुरू संत बाळूमामा, सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, बाळूमामाच्या भक्तांचं सर्वांचं स्वागत असू दे चॅनलमध्ये. ठीक आहे, लाईव्हमध्ये मी त्यासाठीच येत असतो.
की सर्व बाळूमामाच्या भक्तांना बाळूमामाचे घरी बसून दर्शन व्हावे यासाठी येत असतो. संत दिनाचे असे साकडे, उन्मत्तासी वाकडे, तैसे कठोराचे वावडे, नावडे कपाटी. आणि का झोंबी ऐसा बोले, वर्मा देई टोले, तथा संतांचे बसती झोले वेळोवेळी. मित्रांनो, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जो कोणी नवीन असेल तो चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून सर्व बाळूमामांची माहिती, बाळूमामांचे जे काय असेल ते पारायण, कीर्तन सर्व तुमच्यापर्यंत पोचण्याचं काम मी करत आहे. एकदा भर दुपारच्या वेळी सूर्य तळपे उभाळी, रस्ता तापे जैसा ज्वाळी भाजला असे. तेथे जक्व एक म्हातारी निपाणीची वाटेवरी उभी राही, काठीखुरी पस्तवडे पाठी. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब. जाता जाता परी अंतर खोडे, बंद एकाएकी पडे, का न कळे. तेथे मामा आपल्या वाटे चालता म्हातारी भेटे, तरी स्फुंदे रडे तड दाटे डोळ्या माझी. तियेची जवळी जाता झाले तैसे जाणिता, बाळू मामांचे या चित्ता करुण या येई. ते नाडीपाशी जाती जेथ सारेची खटपट करीती, आपली सांगती भाती सांगांची त्या. कवनाची गेली उपाधी, कवळाची गेली असाध्य व्याधी, गहिरा वर्ण फिका होई. तव हुंडा तेथे अवतारे, आत सोने भरा. राजे म्हणे मामा तुम्ही राजे, मी तरी नात्यांचे काजे चिंता करी. हुंडा येई तैसा जाई शिंगारी काही ना घेई. उत्तीर्ण परीक्षा होई मामांची. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतका उत्तम मार्ग नाही, असे आपले बाळूमामा बोलत होते. म्हणजे शांत राहणे गरजेचं आहे. क्रोध हा सगळ्यांचा विनाशकाचा मार्ग असून तो आपल्या जीवनाचं वाटोळं करण्याच्या मार्गाला असतो. त्यामुळे सर्वांनी शांत राहावे. ठीक आहे. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि स्वामी शक्ती इतके देते की मागायला काहीच उरणार नाही मित्रांनो. ठीक आहे, कमेंट करा, लाईक करा. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं उत्तर आहे.
मित्रांनो, बाळूमामा म्हणतात, फक्त समाधान शोधा, समस्या तर आयुष्यभर सुटणारच नाहीत. स्वप्न पाहिल्यानंतर जगता आलं की जिंकताही येतं. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, माणसांच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होत असते. हे लक्षात ठेवलं पाहिजे सर्व बाळूमामाच्या भक्तांनी. मन शांती सुख तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती आहे. तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. हे बाळूमामांचे विचार तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवत आहे. तुमचा राग म्हणजे दुःखाचा विजय असतो. ठीक आहे, तुम्ही राग जेवढा करशील तेवढं तुमचं नुकसान आहे मित्रांनो. त्यामुळे रागाला लगाम घाला. राग हा तुमच्यासाठी खूप धोकादायक आहे मित्रांनो. ठीक आहे, सुख दुःख हे आयुष्याचा भागच आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सुख असल्याशिवाय दुःख पण येऊ शकत नाही आणि दुःख असल्याशिवाय सुख माणसाला दिसणारच नाही. आणि सदैव तुझा हात घट्ट धरून ठेवला आहे. बाळूमामा तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही बाळूमामाची भक्ती केली, बाळूमामाच्या नावाने चांग बरं चांग बरं असा मेसेज यायला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, मन शांती सुख तुम्हाला विचारात घेता येते. मनाची शांती जर तुम्हाला मित्रांनो करायची असेल तर तुम्ही आदमापूर या गावामध्ये बाळूमामाचं मोठं देवस्थान आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर तुम्ही सगळेजण आदमापूरच्या बाळूमामाच्या देवस्थानामध्ये येऊन बाळूमामाचं तुम्ही दर्शन घेऊ शकताय. तरी मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला घरी बसून मी तुम्हाला देतच आहे बाळूमामाचं दर्शन. ठीक आहे मित्रांनो, बाळूमामा म्हणतात, परक्यांनी दिलेला मान आणि जवळच्यांनी केलेला अपमान कधी विसरायचा नसतो. मित्रांनो, परके हे परकेच असतात, लक्षात ठेवा. जवळचे माणसं आपले असून सुद्धा आपला अपमान कोण कोण करत असते, त्यांचं जास्त मनावर घ्यायचं नाही. त्यामुळं आपण एका साईडला व्हायचं आणि आपण आपल्या मार्गी लागायचं. ठीक आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवणं चांगलं गरजेचं आहे. बाळूमामांचे विचार आहेत आपली. काय चुकले हे शोधणाऱ्या पुढे जातात. मित्रांनो, काय चुकले हे शोधणारे पुढे जातात, कुणाचे चुकले हे शोधणारे तिथेच राहतात. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, बाळूमामांचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. ठीक आहे, संघर्षाचा काळ कितीही मोठा असला मी मुला जर तिकडे जा, जा तिकडे. पर संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गाने देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. ठीक आहे मित्रांनो, बाळूमामा तुम्हाला तुमच्या पाठीशी उभा आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून झालाय, कमेंटमध्ये फक्त बाळूमामाच्या नावाचं चांगभलं हेच लिहा. मग काढिता विहीर खुदाई केली खोलवर, परी पाण्याचे कोठे घारी लागेचे या. जन्म येता स्पर्धे लागे स्पर्धा, मत्सरा मत्सरांचा साधा, सड हाची होते धुंदा आयुष्यावरी. हिंडावे नाना देशे, सुंदर व्हावा वेशे, कामाक्रियेची जोश कमी न व्हावा. परी जीवन तैसी कविता, जीवन तैसा चित्र करता, शापू असे सांगिता जीवनाचा. ऐसे साऱ्या कला त्या सुखदुःखांचा काला, क्रीडा तरी असे भला ईर्ष्या घरीचा. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून पोचवत आहे तुमच्यापर्यंत. कोणी मेली कोणी बुडाली, युक्ती सहस्त्र कामी आली, राजकारणाची चालती चालली गाटा रंगगा. परी परतुनिया येता घरी, स्वस्थ वाटे अंतरी, आणि सेवेची वाटे हुरहुरी पुढीले प्रवासा. वेश सुंदरा घेता नाना सेवेची होई तुलना, शोभे कुणा शोभे ना सेवेची तुंगा. रात्री क्रीडे लागी जोश, जोश जैसा उतारे मग कामिनी, मनोरथ तेवढा उरे. मित्रांनो, बाळूमामाचे पारायण आहे, मी तुम्हाला सांगत आहे आणि बाळूमामाचे दर्शन मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून देत आहे. जो कोणी चॅनलला नवीन असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून बाळूमामांची सर्व काही पारायणे, बाळूमामांची आरती असेल ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोचेल. ऐसा मी जो सांगती, जरी देहाची नसे संगती, देहाविना मी निश्चिती, असे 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 ऐसेची असे मी अगणिते चेतविले. राजकारणाची चालली.
जीवन तैसा चित्रकर्ता, शापू तैसे संगीता जीवनाचा. ऐसेनी साऱ्या कला, त्या सुखदुःखाच्या काला, क्रीडा तरी असे भाला ईर्ष्या घरेचा. मामांच्या नावानं चांग भलं, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. श्री सद्गुरू जगाचा राजा, जगाचा मालक, जगाचा पाठीराखा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. राजकारणी चालली गटरंगा, त्या सुखदुःखाचा काला, हाती येई विचेती धारा ध्रुव आपले. स्पर्धेलागी स्पर्धा, शिल्पक्रीडा वार्ता आदींच्या घरोचिनी हाता शोधीनिया सुख. मग मामा जन्मे धनगर, परिशोषांचे ते अवतार, अधिकारी ते सद्गुरू ज्ञानीपूर्ण. हेची जीवनाचे सूत्रधार, परितयाचे व्यापार वासनाबळे. जी श्री सद्गुरू संत बाळूमामा कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा. त्रास फक्त तुम्हालाच नसतो, इतरांना सुद्धा असतो मित्रांनो. त्यामुळे कधीच तुम्ही विचार करू नका जास्त. बाळूमामांचे दर्शन करा, मनापासून तुम्ही बाळूमामाची भक्ती करा. आणि मित्रांनो, तुम्ही एकदा तरी येऊन आदमापूर या गावामध्ये बाळूमामांचे दर्शन घेऊन जा, म्हणजे तुम्हाला समजेल. माणसांच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख त्याच्या वागण्यावरून, त्याच्या राहणीमानावरून, त्यांच्या बोलण्यावरून हेच समजत असते. हे बाळूमामाचे विचार होते त्या काळातले. तव जैसे विजेची काकडी, मंदिर भरले उजेडी क्षणभरीची. कोणी मेले कोणी बुडाले, नवीन घरटे नवा मंच, मग आपुला मांडित्या प्रपंच, नवीन घरटे नवा संच, तै स्पर्धा मात्सर सडमुंच जगाचा कळी. स्पर्धे लागी स्पर्धा, मत्सरा मत्सरांचा सांधा. मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांगभलंच कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकताय. आत्मानस्तु कमाया, आत्मानस्तु लाभाया, आत्मानस्तु सुखाया झटे प्राणी. काम लाभे ऐसे सुख प्राप्ती विनय येची, हरियान तिळे तरी दुःख नियमे असे.
मनबुद्धी अहंकार हेची जीवनाचे सूत्रधार परी तयांचे व्यापार वळणावळे. जे जन्मोजन्मी केले ते वासनारूपी उरले ते ते वासनेचे असती घडले देह नाना. ऐसे अनानी रचना उघड असे ही पंचकाका तुम्ही ऐसा नाना नाना लागे. लाभ तैसे नुकसान अनुभवा येई जन्मा यावे तरी दुःख जगावे तरी तिक मरणे तरी वाटी विक पाहो नये. मित्रांनो, नमस्कार.